Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. 4 जून नंतर संजय राऊत यांचं थोबाड फुटलेलं दिसेल. योगी आदित्यनाथ यांनी देशाची गरज मोदी आहेत, देशाच्या भविष्यासाठी मोदींची गरज आहे हे जाहीर सभांमधून अनेकदा ठणकावून सांगितलंय. मोदी योगी असे चित्र उभे करू नका. संजय राऊत, आपल्या पक्षाची, घराची काळजी करा. हा देश आमचा पक्ष मोदींच्या नेतृत्वाखाली चालेल हे सर्वश्रुत आहे. संजय राऊत भ्रमिष्ट झालेले आहेत, म्हणून अशा प्रकारचे शोधून शोधून काही काढून प्रसिद्ध करण्याचा आणि नौटंकी करण्याचा प्रयत्न करताय.
4 जून नंतर संजय राऊतांचं थोबाड फुटलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल, कारण योगी आदित्यनाथ यांनी देशाची गरज मोदी आहेत, देशाच्या भविष्यासाठी मोदींची गरज आहे हे जाहीर सभांमधून अनेकदा ठणकावून सांगितलंय. त्याच्यामुळं मोदी योगी असं चित्र उभं करू नका. संजय राऊत, आपल्या पक्षाची, आपल्या घराची काळजी त्या ठिकाणी करा. हा देश, आमचा पक्ष मोदींच्या नेतृत्वाखाली चालेल हे सर्वश्रुत आहे. संजय राऊत भ्रमिष्ट झालेत, म्हणून अशा प्रकारचे शोधून शोधून काही काढून प्रसिद्धीत राहण्याचा आणि नौटंकी करण्याचा प्रयत्न करतायत.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.